जय गजानन ग्रुप सत्संग मंडळाचा जळगाव ते शेगाव पायी दिंडी सोहळा अतिशय उत्साह व भक्तिमय वातावरणात पार पडला. दिनांक पाच जानेवारीला सुरू झालेली पायी दिंडी ही दहा जानेवारी रोजी माऊली संत गजानन महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेऊन पार पडली. जळगावसह परिसरातील सुमारे दोनशे स्त्री पुरुष भाविक यात सहभागी झाले होते. या पायी दिंडीचे गावोगावी अतिशय उत्साहात स्वागत करण्यात आले. तर आयोजकांनी पालखीतील भाविकांसाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करून दिल्या होत्या. यंदा या पालखीचे चौदावे वर्ष होते. अतिशय भक्तिमय वातावरणात यंदाचा पालखी सोहळा पार पडला. पहा या संदर्भातली माहिती.
मध्येच थांबतो हो, मध्ये थांबतो, मध्ये दोघे तीन बरोबर.
आपल्या पालखीत किती किती लोक आहेत?
आपल्या पालखीमध्ये जवळजवळ दोनशे लोक पायीवारीत सहभागी होते यावर्षी. दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ही पालखी सकाळी पाच वाजता चिंतामणी गणपती मंदिर संत गुलाब बाबा कॉलनीतून पालखीचे प्रस्थान झाले. ते नशिराबाद सुनसगाव बोदवड मार्गे ही पालखी सर्वप्रथम मोंढाळ्याला मुक्कामी होती. त्यानंतर वरखेडला दुसरा दिवस मुक्कामी होती. नंतर तिसरा मुक्काम हा धानोरा विटाळी येथे असतो आणि चौथा चौथा मुक्काम हा आमचा नांदोरा असतो आणि पाचवा मुक्काम हा अन्नकुटी. जवळजवळ दहा किलोमीटर आतच आम्ही थांबतो, कारण गुरुवार असल्यामुळे गर्दी असते. भाविक पायी चालत आल्यामुळे त्यांचं दर्शन होत नाही, त्यामुळे ते थकलेले असतात. त्यांना विसावा म्हणून आम्ही दहा किलोमीटर आधी थांबून भजन व आमचे अनुभव व्यतीत करतो. तिथे सर्व कार्यक्रम हा व्यवस्थित पार पडतो. नंतरच आम्ही सकाळी लवकर उठून महाराजांचं दर्शन घेण्यासाठी जातो आणि महादेव मंदिर इथे पालखीचा विसावा असतो शेवटचा, तिथे प्रसाद असतो. तो प्रसाद घेऊन सर्व पायी वारकरी महाराजांचं दर्शन घेऊन मग आपापल्या घरोघरी सुखरूप जातात. अशा पद्धतीने हे कार्य चालतं.
माऊली, आपल्या पालखीमध्ये गरम पाण्याची व्यवस्था असते का?
आपल्या पालखीमध्ये सुविधा असतात त्या मी सांगतो थोडक्यामध्ये. आपल्या पालखीमध्ये सर्वप्रथम संख्या मोजून सर्वांना रुमाल, टोपी आणि स्कार्फ दिला जातो थंडीसाठी. हां, आणि ह्या याच्यासाठी आपला भगवा रुमाल आणि टोपी धार्मिक प्रतीक म्हणून हा कायम डोक्यावर असावा याचा आम्ही शिस्त बाळगली आहे. व नंतर सकाळी रोज सर्वांना गरम पाणी गरम पाण्याची व्यवस्था असते. ते आमचे पी जे पाटील दिंडीतले जवळजवळ तीन वाजता उठून गरम पाणी ठेवतात आणि सर्वांना गरम पाण्याची पुरवलं जातं. त्याचबरोबर डॉक्टर बरोबर असतात, गोळ्या औषधी बरोबर असतात. कोणालाही फोड किंवा तब्येत खराब झाली तर लगेचच असते आणि गाड्या आमच्याजवळ असतात. कोणाला काही त्रास झाला वगैरे काही तर आम्ही त्यांना तसं सुविधा देत असतो.
माऊली, कितवं वर्ष आहे आपलं?
चौदा वर्ष,
कितीतरी लो संख्या किती आहे?
संख्या दोनशे लोक,
जय गजानन.
दोनशे बावीस. जय.